शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ. हॅलो मैत्रिणींनो, आज सकाळचा व्ह्यू बघा किती छान आलता, एकदम सूर्य उगवत होता त्यावेळेस मी थोडंसं शूट घेतलेलं होतं, ते ते तुम्हाला दाखवत आहे, तुमच्याशी शेअर करत आहे. आज बघा केशरी गुलाब केवढा छान उमललेला आहे, है का, एकदम स्वीट. आज गुरुवार आहे बघा, म्हणून हळदीचं लेपन वगैरे चाललंय उंबऱ्याला. उंबऱ्याची पूजा करून घ्यायची. रोज होत नाही मला, पण गुरुवारच्या दिवशी मी आपली करत असते सगळं. उंबऱ्याची पूजा करून घेतली बघा. काल गुरुवार होता त्याच्यामुळे सगळं करून घेतलं आणि परत मग निवांत जरा वेळ इकडं तिकडं करून मग थोडासा ब्लाऊज शिवला. तो ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला नाही टाकला, पण शिवलेला आहे. अर्धाच झालता काल, अति कंटाळा आलता त्याच्यामुळं अर्धा शिवलेला होता. सकाळची तुळशीची पूजा, रांगोळी, परत तुळशीसमोर रांगोळी, परत हे केलं बघा, तुळशीची पूजा करून घेतली, दत्ताच्या फोटोंची पूजा, स्वामी समर्थांची पूजा, हे सगळं करस्तवर वेळ लागतो. परत पोरं जायची शाळेत घाई, त्याच्यात सगळं सगळं काम एकट्यावर असल्यामुळं सगळं उरकावंच लागतं, कसं तरी कसं तरी आपलं उरकावं लागतं आणि सगळं पोरांना जिथल्या तिथं करावं लागतं. आणि तिथनं पुढं मग पोरांची काल सकाळी शाळा होती, मग तिथनं पुढं पोरगी माझी घरी आली, मग ती म्हणली आम्ही एक मापटं आणलेलं यात्रेतनं असंच डेकोरेशन करायसाठी त्याचं. आणि मग आम्ही करतो बरं का डेकोरेशन, तुम्हाला वाटलं ना तर करून पण मिळेल तुम्हाला. आणि ते डेकोरेशन तिनं काल दिवसभर बसून दुपारपासनं संध्याकाळपर्यंत तेवढं करून घेतलं. एकच नंबर, असं मापटं वाटतच नाही ती, इतकं मस्त वाटतंय ना, छान एकदम एकदम व्यवस्थित केलं आहे तिनं. असं वाटतंय ती नवरीच्या रुखवताला असतंय ना तसं दिसतंय, सेम टू सेम. आणि तुम्हाला वाटत असेल की ह्यांना म्हणजे येत नसेल असं सहज नाही, आम्ही ऑर्डर पण घेतो. कोणाला ऑर्डर द्यायची असली तरी देऊ शकता. आणि ही सगळं म्हणजे पोरी पण करतात, मी पण करते, आम्ही सगळी करतो. आणि एवढंच डेकोरेटचं काम नाही बरं का, अजून भरपूर काय काय आम्ही केलेलं आहे ते तुमच्याशी मी शेअर करेन. अशा बऱ्याच काय काय केक केलते मी, केक डिझाईन आहे त्या त्या पण तुमच्याशी शेअर करेन. त्याची रेसिपी तर ठेवलेली नाही आहे, पण नुसतं असं केलेले फोटो वगैरे आहेत तेवढं तुमच्यापर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन.
पास्ता बनवायला घेतलाय. गरम पाणी करून त्याच्यात पास्ता टाकलाय आणि थोडंसं मीठ आणि कच्चं तेल टाकले, कारण एकामेकाला चिटकू नये म्हणून. आता पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला काय करायचं आहे ती. कढई ठेवून तेल टाकलंय त्याच्यात. आता कांदा टाकते, चिरलेला कांदा. मी आपलं हे देशी देशी पद्धतीनं करणार आहे. असा पास्ताही करून घेतलाय बघा, जरा 2 मिनटं गरम पाण्यातनं काढलाय. थोडासा असा वाफलून घ्यायचा. टाकून घेतलाय बघा, मसाला टाकून घेतलाय बघा त्याचा. झाला आपला पास्ता तयार. हे बघा, आता तुम्ही ते निम्मं तर बघितलं असेल आधीचं थोडंसं केलेलं, पण आता हे पूर्ण झाल्यावर कसं दिसतंय मापटं एवढं कमेंटद्वारे सांगा. आवडलं असलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा, फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.